एक जाफराबाद तालुक्यातील अ, मुलगा अ, मुंबईला अ, त्याचा स्वतःचा व्यवसाय आहे आहे आणि त्या संदर्भात माहिती देण्यासाठी ते इथं आलेले आहे. त्यांचे मेहुणे इथं पोलीस खात्यामध्ये, पोलीस खात्यातच आहे ना तुम्ही? पोलीस खात्यात आहे. हां, अ, किती आणि तुमचा यात मुलाचाच परिचय हो. हां, तुमचं नाव सांगा.
नाव सचिन शंकर मोये, राहणार चिंचखेडा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
हां हां, बरं बरं. आणि इथं काही घरदार आहे का तुमच्या कुठं?
अं, सेंद्रा एम I D सीमध्ये एक रो हाऊस आहे.
हां हां.
आणि मुंबईला स्वतःचा बिझनेस आहे, एक तृप्ती लंच होम म्हणून मी चालवतो.
हां.
वार्षिक उत्पन्न आठ ते दहा लाख सरासरी येतं.
येतं. बरं बरं. एकटेच आहे का तुम्ही?
एकटाच.
एक बहीण आणि तुम्ही?
एक बहीण एक भाऊ आहे, पण तो अं, शिकतोय अजून.
हं, हां, लहान आहे. बरं बरं. गावाकडं काही शेतीबाडी काय नाही?
नाही, शेती नाही.
हां, बरं.
फक्त एक प्रॉपर्टीमध्ये एक रो हाऊस आहे.
हां हां.
हां, आणि गावाकडे घर आहे बस.
गावाकडे एक घर आहे.
गावाकडं घर आहे. बरं. मुंबईला मॅच चालवता? हां.
मुंबईला मी चालवतो, नवी मुंबई, वाशी कोपरखैरणे. <clears throat>
पुढं आलं वाशी.
हां, नवी मुंबईमध्ये, ठाणे जिल्हा.
नाही मुंबई. बरं बरं. आता काय अपेक्षा मुलीच्या बाबतीत?
मुलीच्या बाबतीत अपेक्षा मॅनेज करणारी पाहिजे. जो बिझनेस आहे ना आपला, हां बस तो बिझनेस सांभाळणारी पाहिजे पाठीमागे.
समजून उमजून घेणार आहे. हां, सांभाळा. बरं बरं. अ, तुमचं शिक्षण?
बारावी.
बारावी झाले. बरं. अ, तुमची ही जी माहिती आपले parth Maratha Vadhu var Suchak kendra या यूट्यूबला चा चॅनलला टाकली चालेल ना?
हो, चालेल चालेल.
हां, माझं यूट्यूब चॅनल, इंस्टाग्राम, फेसबुकवर काही अडचण नाही ना?
हां, नाही काय अडचण नाही.
तुम्ही पोलीस खात्यात नाही तर करा परत सोनल साहेबावर केस.
हो, नाही, नाही.
मग मग तुम्ही कसं काय टाकलं यूट्यूबला?
<chuckles> नाही, नाही. हां.
हां, काही अडचण नाही ना? का कारण जोपर्यंत आपली माहिती चार जणांपर्यंत जात नाही तोपर्यंत आपल्याला काय कळणार, लोक काय कसे येणार आहे?
नाही, काय अडचण नाही. पोहचत नाही तोपर्यंत. हं.
माझा डाटा आहे तो इथं फायली तुम्हाला पाहायला भेटतात.
हं. बरोबर.
आणि यूट्यूब चॅनल, इंस्टाग्राम, फेसबुक त्याच्यावर ही तुमचे व्हिडिओ मी टाकत असतो.
हे पूर्ण हं.
आणि त्यातला ज्यांना जो आवडला आणि ज्यांच्या रिक्वायरमेंटमध्ये ते बसणारं वाटलं ते तुम्हाला डायरेक्ट कॉल करतात.
बरोबर. येऊन जा.
मी डायरेक्ट मुलाचा नंबर देतो, पालकाचा नंबर देतो. माझा उद्देश आहे का आपल्या कार्यातून जास्तीत जास्त लग्न जमावं आणि परस्पर जमले तरी आनंद आहे.
जमावं. हं.
तुम्हाला वाटलं सोनवणे साहेबाला बोला गुलाबजामुन खायला तर येऊ, नाही म्हणलं तर आम्ही त्याला बी वेळ नाही आम्हाला आज, कारण आज दोन लग्न आहे.
बिलकुल बोलू. नाही, नाही.
आज आपल्या कार्यातून एक लग्न, एक साखरपुडा आहे, पण नाही जाऊ शकत.
हां. हं.
काल हळदीला गेलो, आता म्हणलं लग्नाला नाही, आज रविवारी जमणार नाही.
हां.
तर असं तुमचं फक्त प्रेम राहावं आणि तुमची सर्वांची लग्न जमावे म्हणून हे यूट्यूब चॅनल, इंस्टाग्राम, फेसबुक हे मी चालू केलं. कारण आता सोशल मीडियाचा जमाना आहे, आपला काळ गेला.
हं. काळ गेला, बरोबर.
हां, चालत होतं आपलं घरच्या घरून नातेवाईकातून, आता नातेवाईकामध्ये पडायला तयार नाही.
हं. घरोघरी, हां. बरोबर.
हा तुमचा सक्का साला का?
सक्का साला आहे माझा.
दोन मिनिटात कॉल करतो मी.
तुमचं काय नाव?
मी संजय रुस्तुमराव साबळे.
तुम्ही कुठं आहे?
दोन पाच मिनिटात कॉल करतो.
मी अ, पोलीस डिपार्टमेंटला आहे सध्या, M I D C CIDCO police स्टेशनला आहे.
या म्हणजे सिडको पोलीस स्टेशनला आहे. आणि तुमचं गाव कोणतं?
मूळ गाव बरंजाळा साबळे, भोकरदन तालुका, जिल्हा जालना.
हां हां हां, बरं बरं. मग तुमची काय अपेक्षा कशी पाहिजे साल्याला बायको काही?
अ, साल्याला अनुरूप पाहिजे आणि त्याच्या बिझनेसमध्ये त्याला हात हातभार लावणारी पाहिजे.
हां हां हां.
बाकी काय अपेक्षा नाही.
बरं बरं. समजून उमजून घेणारी स हां, मदत करणारी बिझनेसमध्ये.
समजून घेणारी पाहिजे, मदत करणारी.
बरं बरं. एखादी आता घटस्फोटीत विधवा चालेल ना?
चालेल, सांभाळून घेणारी पाहिजे, काय प्रॉब्लेम नाही.
हां, कारण कसं आता करू लागले हा.
हां, आता करू लागले, बरोबर.
नाही करू बी लागले त्याच्यात आपल्याला संमत म्हणजे आपल्याला जे पाहिजे ना ते जर भेटलं तर मग आपल्याला काय प्रॉब्लेम आहे.
आणि हां, काय प्रॉब्लेम नाही. तर अशी समजदार मुलगी असली तर निश्चित तुम्हाला आम्ही सांगू.
तरी निश्चित.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
Seven three zero four six one double two zero three.
हां हां. मुंबईची भेटली तर उत्तमच, तिथल्या तिथं.
हां, मग तर खूपच.
हां, सासरवाडी जवळ, सगळं जवळ.
हम्म.
हं? हा व्हिडिओ मुंबईकरांसाठी खास स्पेशल. जर मुंबईला कोणी एखादी विधवा घटस्फोटित मुलगी असेल त्यांनी यांच्याशी संपर्क करावा. त्यांचा नंबर त्यांनी दिलाच व्हिडिओमध्ये, किंवा माझा नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी. मुलगा प्रथमवर आहे, चांगला त्याचा व्यवसाय आहे. इकडं छत्रपती संभाजीनगरला रो हाऊस आहे आणि मुलाची इच्छा आहे, प्रथम असली तर आनंद, नसली घटस्फोटित असली विधवा असली तरी चालेल.
निर्व्यसनी.
त्यांचा जो मेसचा व्यवसाय आहे त्या व्यवसायाला मदत करणारी, त्यांच्या कडं जे महिलांचा स्टाफ आहे तो सांभाळणारी म मुलगी त्यांना अपेक्षित आहे. नंबर द्या.
माझा नंबर आहे अठ्ठ्याण्णव तेवीस एकसष्ट एकोणावीस डबल झिरो.
हां, आता कसं तुमचे दोघांचे नंबर असल्यामुळे काय होईल, ज्यांना आवडलं ते डायरेक्ट तुमच्याशी कॉल कर. बरेच जण आमच्याशी कॉल करताना कसं इथं आलं म्हणजे भरा पैसे भरा, तीन हजार भरा, पाच हजार, परस्पर नंबर भेटला तर लग्न जमावा. आणि आमचा उद्देश जमा पैसे भरावा असं काहीच नाही. आता भरपूर लोक देतात भरतात, त्याच्यामुळे सगळ्याचेच पैसे भर आले पाहिजे असं काही नाही आहे.
असं काही नाही.
एक लग्न जमावं आणि आपला उदरनिर्वाह चालावा बस, हा उद्देश आहे ना माझं हे वधूवर सूचक केंद्र आहे. माझं इथं पण शाखा आहे, आता एक कराडला पण शाखा चालू केली पश्चिम महाराष्ट्रात, तिथं बी आमचे ते महेश सर काम बघतात. गरीब असेल तर गरिबाची लग्न आम्ही मोफत पण लावून देतो एखाद्या विधवा घटस्फोटीत अशा ज्या मुली शेतकऱ्याच्या.
आपल्याला तसे गरीब घरातलेही चालते, तसं काही प्रश्न
हां, आणि जर एखादी गरीब घरातली जरा भेटली कोणी जर असेल, मुंबईची असेल, पुण्याची असेल, औरंगाबादची असेल, कुठल्या भागातली मुलगी त्यांना चालते.
चालते.
हां, आणि प्रथम मुलगा फार समजदार आहे, निर्व्यसनी आहे. ज्यांना असा समजदार निर्व्यसनी मुलगा पाहिजे त्यांनी संपर्क करावा. आणि त्यांचं लग्नसुद्धा आम्ही मोफत लावून देऊ. शंभर लोकांमध्ये मी लग्न लावून देईन, पन्नास तुमचे पन्नास त्यांचे, असं एका हॉटेलमध्ये एक थोडाफार आपण खर्च करू शकतो. आपली जी बजेट आहे त्या बजेटमध्ये खूप मोठं लग्न नाही, पण शंभरमध्ये दोघांचं अगदी आनंदात व्यवस्थित लग्न लावून देण्याची आमची तयारी आहे.
करू शकतो, करू शकतो.
जर कोणी असेल तर त्यांनी संपर्क निश्चित करा. अजून कोणाचा नंबर द्यायचा का तुमचा?
नाही, दोघांनी.
नाही ना? दोघांचा टाकू ना मग यूट्यूब चॅनल, इंस्टाग्राम, फेसबुक.
हो.
हां, बिलकुल ना.
हो, बिलकुल, बिलकुल चालेल. काही हो.
हो, चालेल, काय प्रॉब्लेम
परत तुमचे तुम्ही पोलीस खात्यात आहे, कोणी जर म्हणलं बाबा अरे तू तुमच्या साल्याचं काही नाही ना लाज वाटते.
नाही, नाही. नाही, नाही, काही नाही.
हां हां चला. कारण कसं आहे, अजून चालणारच नाही आता.
नाही.
काळ बदलला, काळानुसार विचार बदलणं आहे. आता घरी कोणी येणार नाही.
आवश्यक आहे.
तुम्ही जसे तुम्ही मार्केटिंगमध्ये तुमची माहिती जाणार तसं तुमच्याकडे स्थळ येणार. मग इंस्टाग्रामद्वारे, यूट्यूब चॅनलद्वारे, हां याच्यावर फक्त लाजतात कोणते खेड्यातले त्यांना द्वारे तुम्ही यूट्यूबला गेले, यूट्यूबला गेले काय चोरी करायला थोडंच गेले.
हां. नाही.
नाही.
हां, तुम्हाला लग्न करायचं आहे, तुम्हाला चांगलं स्थळ पाहिजे आणि ज्याला आपली प्रोफाईल आवडली तो आपल्याकडे येईल
लाजायचं काय, जे आपल्याला
बरोबर.
उलट चांगलं आहे ना हे, की आवड निवड स्वतः आहे ना.
असं. आणि ज्याला आवडलं, आता तुम्ही दिसायला कसे, काही रिक्वायरमेंटमध्ये राहते, मुलगा दिसायला चांगला आहे, बोलायला चांगला आहे, ठीक आहे.
हां, त्यामुळे
डायरेक्ट एखाद्या मुलीला तुमचं बोलणं आवडलं, डायरेक्ट मुलगी तुम्हाला कॉल करू शकते.
मुलगी कॉल करू शकते. बरोबर.
हां
हो.
पहिल्यासारखं नाही की घरी आई वडील ठरवणार काय, आवड निवड आहे, झालं तर चांगलं.
हां हां चला, मुंबईकरांसाठी स्पेशल नंबर सांगा आता तुमचा परत एकदा.
Seven three zero four six one double two zero three.
चालेल.